उषा कोणी हा तंगडी उषा खोय. I I I I. अरे बापरे, मंडळी नमस्कार नमस्कार. ओळखतात माका? मी तातो रामबाडू गुजरात बघा वाडी कायलो होतोय तर ट्रीटमेंट घेतलंय ती. या ट्रीटमेंट ना वरचा जरा बरा, पण या कमरेच्या खालचा ना जागा लटक्या पडला ना का आरेकात येत नाही. म्हटलं एकदा मालवणाक तरी जाऊन येऊया. ह्या बळती पक्षी जागा झटपाक तुम्ही केलात ना तर थंय एकदा ट्रीटमेंट घेऊन बघूया काय गुण येता काय. मालवण करा न्हू, देशान ना व्यवस्थित ट्रीटमेंट आणि करताना ना माका ताट जोशीबाई दिसत ना कोण. जोशीबाई त्या मनगटावरचा काय घड्याळ ना आता बंद करून ठेवा. ह्यो तातो ताट झाल्याशिवाय ह्यो रंगमंच काय सोडणार नाही. <laughs> अरे भाडिया, तू काय चालला तुझा? ह्यो होय आजो होय इकडे शेवटची घटका बघता आणि हाय डोळे खुपसून काय बघतो? अरे पण अजून पण बघू कसं इलं ना? तू गुरुपार टाकलं होतस तरी
टाकले बाबानू, एकदा येऊन तर बघा ग्रुपवर पण टाकलं.
टाकलं.
होय, आणि मग रान बाजार वेब सिरीज बघू देवा.
काय सांगतो मेलं, तुझ्या डोळ्यात की नाही त्या रानात हिरवळच जास्त दिसता. अरे माका सुद्धा जराशी दाखव हो.
बसा हो, न बसा हो, हे बघा बाळा काका येतं आणि धुरो काका येतं.
<laughs> अरे हा ये या बाबा काय अरे भग्यानू, ये का माका कसा ना चढवतात की या वयात?
नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. होय. काय
हा जिते जिते कोणी का माका मारू घालतात.
अहो, काय तुम्ही आजारी पडला तो आमका समजला.
होय तर.
अरे आता दुपार हो गेली, सकाळपासून हय मरतोय. इलेक्शन असली की नाही की सकाळी फाटपटे का उठून कसे घरा घेतात, मता देवा मता देवा मता देवा. आणि हय तात्या मरतात तर ह्यांका दुपार होई बरी येई नाही.
हो तात्यानू, मुंबईत गेलो होतोय आम्ही.
काय सांगतो
अहो काय माहिती, आज पालकमंत्र्यांबरोबर मीटिंग होती.
बाबा माझ्या.
नवीन तालुक्याचा प्रस्ताव घेऊन सीएम साहेबांका भेटू गेलेला.
अरे बापरे.
तवसर तुमचा मेसेज इलो, तात्या ऍडमिट.
हा हा
मग काय ह्याका म्हटलं आधी इमान पकड.
हा
पहिला इमान पकडला, गोव्याक उतरला आणि डायरेक्ट आहे तुमका बघू की लाव.
आणि येताना खंबो आणला.
ते तुमची सोय केलेली आहे.
अरे भाग्यानं किती खोट्या बोलशाल.
काय सांग,
अरे मंडळी काय माहिता, हे माझी चेडे आहेत की ना अगदी रामासारखे सत्यवचनी. पण आज जा का ह्या तात्या गटवतात ना, ह्या काय खरा नाही. हा हे गेल्या कित्येक वर्षात की नाही खयच्या पक्षात होते ना ते ह्यांका काय माहित नाही.
रेल्वे रेल्वे दिला आम्ही, दिव्याच्या गाडी दिवा गाडी दिला.
दिव्याने गाडी दिला.
होय होय.
हा हे धडपडत दिले दिवा गाडी दिव्याच्या उजेडात. माका सांगतो या तात्यात की आम्ही इलो इमानान इमानान इमानान. हे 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 बंडलबाज आजपर्यंत खयच्या पक्षात होते ना ह्यांची ह्यांका कल्पना नाही.
काय सांगणार तुमका आता. थांबा, तुम्ही बसा बसा आधी, तुमका ना जास्त झाला.
<laughs>
हो काय हो तात्यानू, पण तुम्ही त्या तळ्यातल्या कुलकर्ण्यांकडे नेहमी जातास ना, मग हे मालवणात किती येलास तुम्ही?
हा माझी काठी खाया. अरे त्या काय डायरेक्ट गेलो ना मालवणा गो, त्या माणसाकडे चार वाजता चार वेळा गेलोय, पण माणूस जाग्यावर इलो इलो गेलो इलो इलो गेलो.
मग
अहो ह्याच चुकता तुमचा. काय माहिती, जरा वाईट काय झालं की डॉक्टर बदलायचं. असा काहीतरी झाकपाक हॉस्पिटल दिसलं की थंय ऍडमिट व्हायचा. मग तब्येत बिघडणार नाही तर होणार काय?
या तू सांगतो गेल्या.
मग
हा तुम्ही एका पक्षात कधी टिकलात? हा आज आज ह्या पक्षात त्या पक्षात आज ह्या ग्रुपात, आज ह्यांका काय विचारलं ना आज खयच्या पक्षात असाल तर ह्यांका आठवत नाही.
या सोडा. अहो तात्या, ह्या सगळ्या करूचा लागता, सत्तेच्या जवळ जावचा लागता. का सांगा? विकासासाठी.
विकासासाठी.
बाप रे माझ्या विकासासाठी बंगलो तुमचं विकासासाठी, बंगली तुमची तोंडा विकासाचा माका सांगतो मंडळी तू हे की नाही गेल्या वर निवडणुकीपर्यंत एकमेकाच्या भुंगळा बसायचे, किती मारामारी करायचे, किती मारामारी करायचे, गाळी द्यायची.
मग हा
आणि आता काय एकमेकाच्या गळ्यात गळे काय, एकमेकाच्या ताटातले काय, एकमेका घास भरवतात काय, एकाच बाटल्यात काय पाणी पितात काय, एकाच बाईक, अरे बाई एकाच बाईक असून गावभर फिरतात काय.
एकाच बाईक काय? अहो काय माहिती हा तात्यानु वाक्य ना पुरा करत चला, मध्येच काहीतरी पॉज घेतलास ना की त्या वाक्याचा अर्थ बदलता.
अरे बंगला पाहत असले या वयात आता कसली माझा दम थाक होता ना.
तो बघा सावंत सावतीन पण येईल तुमका बघू.
अरे बापरे.
हॉस्पिटल भारी दिसत हा.
तात्यानू बरा नाही की काय?
हा सावता सावता नमस्कार बाबा.
अहो अहो बायको म्हणाली तात्या आडवे झाले हो.
हा
म्हटलं हत की नाही बघूया.
बरा ना तात्यानो?
हा सावतीनी नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हा
बाळा, ह्यो सावध बघ कसो टकाटक इलो.
होय
चष्मो, गॉगल काय, टी शर्ट काय, जीन पॅन्ट काय, हायवेचे पैसे काय अजून संपले दिसत नाही यार.
अरे बाबा तुका माहिती नाही, तो बँकॉक का जाऊन इल्यापासून असंच टकाटक राहता.
अरे काय सांगतात काय बँकॉक
म्हणजे काय तुका ती स्टोरी माहिती नाही?
खायची स्टोरी
सांगा
वहिनींका विचार.
हा वहिनी या
सांगा सांग सावतीने सांग बाई एखादा.
काय विचारताय भाऊन तुम्ही, मेलं यांच्या कर्मानं. हा माका काय सांगला, त्या दोन हजारच्या नोटी बंद झाले, तुझ्याकडे असतील ती नोटी माका दी, बँकेत जाते आणि बदलून आणते. चार दिवसांनी इले आणि पाचशेच्या नोटी माझ्याकडून काढून नेल्या.
हा
हा आणि हा माझ्या नोटी घेऊन आठ दिवस माणूस गायब झाला.
खय गेलेलो काय
बाप रे आठ दिवस.
काय गेलं, बँकेत जाते सांगून बँकात गेले, बँकात. हा कशा मालिश करू मालिश.
बँकॉक का कशा पण
हा इल्यावर जे काय मालिश केलंय मी मर मर मरते यांच्या पेजेची सोय करूसाठी आणि ह्यांचं मालिश सुटता.
बाप रे बाप रे बाप. हा हा
हा हा
अरे तू गप राहू गो. मी तुका मागच्याच वर्षी सांगितलंय की माझ्या पैशाची सोय मी केली.
हा हा, बघला बघला भावना.
हा
हा असा आहे ह्यांचा.
हे बाळा या जर काय इथं ऐकलंय ना बँकात बँकात हे असा चकाचक कमी व्हायचं असेल ना तर माका घेऊन जातच का रे बँका का?
काय का? हा हा तुमका
यो बघ नातू सुद्धा येता माझो.
अहो मंडळी काय सांगू, मागच्या महिन्यात ह्यांका त्या उमेशाच्या वाढदिवसात जैतापुरात नेलंय. तर काय केलं माहिती हा? ह्यो काय तात्याच्या होडयेत डिस्को डान्स केला, तो तो होडी चालवणारा पाण्यात पडलो.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
आणि ह्यो त्यांचो मायलो ह्यो काय म्हणता माहिती हा? काय नाही काय नाही होडियेत नांगर टाकला ना, नांगर टाकला ना, सावध पण तो.
अरे त्या रोन्यान आणि कोळीनी ज्या काय मिळत त्या हातात धरला नाही आणि काढला नाही वर.
हा
अरे सावत्या, ते पोरी दोन दिवस गरगरीत होता त्यांका.
काय सांगतो
अरे ज्यावेळी त्यांचा लाल पत्ती अंगावर ना काढली ना त्यावरती खारावळली.
बाय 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 बाय, काय हा माणूस सांगल ना त्याचा पत्त्या नाही. माका काय सांगला, त्या मडव डॉक्टरचं लेक्चर ऐकू, व्याख्यान ऐकू का कणकवलीक जाते आणि काय तर म्हणे आपल्या पायाची निगा कशी राखूची.
हा
आणि हा माणूस निगा राखू त्या धारगळात गेलो.
बाबा कशा जायचा
हा, मी म्हणते कशाला मरू त्या जैतापुरात धारगळात जायचं. हा, अं, काय कधी कधी सुधरूच नाही तुमका. हा, मरू दे तिकडे जा. मग तात्या माका सांगा हॉस्पिटल बरा ना?
अगदी झटपट एक नंबर.
हा,
एक नंबर, एक नंबर.
हा
माका हाय तपासून घेणार आहे.
घे एकदाचा झाला तुझा सूर, दिसतो दवाखानो की घे तपास.
हा, नाही माझा फोन येतो जा काय. हा,
अरे डॉक्टर हो खरं रावले.
हे काय बाळू इले?
ना पीके पीके. अरे ह्या पीके पीके हॉस्पिटल बघलं.
अरे माका वाटलं ह्या पिके असं.
अरे मेल्यानो, ह्या भानगड काय आहे ना ह्या सगळ्यांका जाणून घेऊची हा. पण ह्या तुमका वाटतं ना पीके पीके तसला काय नाही हा. हे लय मोठं कारोबारी आहेत आणि हे तऱ्याचे मोठे डॉक्टर आहेत. पोकळे पिसे, पो-, पोकळे कुलकर्णी, पिसे, कोकाटे, पाळेकर आणि किरण गुजर. ह्या मेला बाटलीत हात पण लावत नाही, माहिती आहे तुमका?
तुका काय माहीत?
हा माहिती आहे. ह्याच्यातले पहिले तिघे आहेत ना ते सुपर स्पेशालिटी सांभाळतात ह्या हॉस्पिटलची. का सांग?
का
कारण त्यांची पुढची पिढी मेडिकलला. आणि हे पाचशे तिघे आहेत ना ते रिसर्च सांभाळतात. का सांग?
का
कारण त्यांची पुढची पिढी इंजिनिअरिंग का. आणि खयचो रिसर्च माहिती हा?
काय तो
मंडळी तुम्ही मा-, बघत अशा पेपरात बातमी येता, डॉक्टरकडे जाते सांगून विवाहिता बेपत्ता, डॉक्टरकडे जाते सांगून युवती बेपत्ता, तो नेमक्यो जातच खय. आणि अशो बातम्या येलो की डॉक्टरांच्या मनोस्वास्थ्यावर होणारो परिणाम आणि त्याच्यावरच्या उपाययोजना ह्याच्यावर रिसर्च चाललो माहिती हा.
होता होता बाबा, अगदी रिसर्च एक नंबर असो होकच होयो.
मग आता रवले काय आमचे डॉक्टर?
हो खंय गेले?
हे काय डॉक्टर इले?
बरे असणार रे.
होय
हा
नमस्कार.
नमस्कार. बाळा, तो तू अकडे खय
हा ह्यो काय पेशंट आणले वा?
अरे भाऊन ओळखलं?
रामबाडे ना तुम्ही?
होय.
अहो मंडळी, गेल्या वर्षी सावंतवाडीची प्रॅक्टिस ह्यांच्यामुळे बंद करूची मी, आणि हय सुद्धा माझ्या कर्मात तुम्ही इलास, मानगडाक सुद्धा इलास.
<laughs>
घे बाय माझे, हेच चाळे करीत आहात.
हॅलो,
माका काय तपासूच नाही, तुम्ही घरी चला आधी, घरी चला.
आता आणि काय झालं तुझं?
तुमका माहित नाही गेल्या वर्षी काय ह्या मेल्याने माका केलेलं, पावरच्या गोळ्यातून मारूच काढलेलं, रिएक्शन दिली ना माका. हा, चला तुम्ही घरी.
होय
तरी मी तुका सांगित होते ना त्या पिशात नाही दाखव, तू इकडे इलस.
हा, तात्या हे बटरची पिशवी ठेवा.
हा सांगतो सांगतो सावतीने सांगतो बाई.
हा, आग लागू दे त्या हॉस्पिटलात.
हा हा होय होय होय.
नो, कोटीन घ्या.
अरे सावतीने सांभाळून दी.
तो संपाळी, तुम्ही बसा खाली.
हा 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 हा
ये ये ये.
बुवा, काळजी
हा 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 जावा जावा.
हा
हो डॉक्टर, तुमचा फोन ठेवा. हा येवा जरा. ह्यो म्हातारो आम्ही हय ऍडमिट केलेलो हा.
ठीक आहे,
इलाजीत काय एक काळजी करायची नाही, किती पण बिल होऊन दे, काय असत नसत ते सगळं तपासायचं.
ठीक आहे, ठीक आहे,
तुमका जमत नसत ते चांगले डॉक्टर बोलवा आणि त्यांना ताट करायचं.
बोल.
ठीक आहे. मी अरे तपासते तरी.
हा तपासा.
माका एक सांग, तू सांगतस
ताके बाकीचे बिल होऊन दे, खयचे पण डॉक्टर आणि मग
झोपा बघूया, पाय वरती
हा या.
तुम्ही त्या बिल
करा.
हा.
करताला त्याका तुमचो बापूस देणार काय?
आ.
मेले ह्याच तुझा चुकता. अरे मेले आहे राजकारणात असा बोलूचा लागता, म्हणून मी जिल्हा परिषदेत गेलोय आणि तू अजून ग्रामपंचायत पण काढत नाही. मेल्या खायच्या तरी योजनेत बसवूया म्हाताऱ्या, नाहीतर काय माहिती बिल देताना का आपण असता काय? मग आपले साहेबच त्यांना फोन करायचो. आणि अगदी जर नाहीच ऐकले हॉस्पिटलवाले तर आपले कार्यकर्ते आहेत खळखट्या.
खय खट्या
चल
तात्यानू जरा येतोय मी आणि लावतोय तुमका कौल.
हा. कौल कौलाचं हा कौलाचं बघ बाबा.
डॉक्टर साहेब, मी काय म्हणतो, यांचा एक्सरे करूया काय?
अरे बाळा, आपण एक्सरे करण्यापेक्षा म्हणजे डायरेक्ट एम आर I करूया.
एम आर I
M R I केला की आपल्याला कळेल की स्पायनल कॉर्डला काय कॉम्प्रेशन वगैरे आहे की काय.
तुमका पण ना अहो ह्या जुना खोडा ह्यांका आमका काय स्पायनल कॉर्ड फायनल कॉर्ड असला काय समजता काय? आमका समजेल अशा भाषेत सांगा.
अरे बाबा, स्पायनल कॉर्ड म्हणजे मज्जारज्जू.
काय सांगता बाळा?
मग
काय झाला
या काय काय यबार बिबार बाबा काय नको. हा ही माझी आणि रज्जूची भाजी ह्यांका कोण सांगल्या? या निळ्या पडद्यातून बघूची आहे का ती?
बाळा, ही काय भानगड
हा त्या त्यांच्या सिक्रेट अकाउंट त्यांचा ना मज्जा तंतू आता ठेचूची वेळ येलेली आहे.
म्हणजे?
काय तुमची बॅटरी आता किती जरी चार्जिंगला लावली तर दहा टक्क्याच्या वर चार्ज होता काय?
ट्राय तरी करून बघ, एक मिनिटात टन.
हा हा
बरं, मी काय म्हणतो, आपल्याकडे ऑर्थोपेडिक मॅडम आलेले आहेत,
हा
हा
त्यांना आपण तपासायला लावूया.
चालेल.
बरोबर बरोबर.
सिस्टर, जरा कुलकर्णी मॅडमकडे पाठवता.
आता मॅडमच्या पुढे काय बोलू नका, नीट राहा.
इले इले. हा हे बघ.
नमस्कार, गुड मॉर्निंग डॉक्टर पाळेकर. आजोबा, कसे आहात?
हा नमस्कार नमस्कार बाईनू नमस्कार.
नमस्कार. बसा आजोबा.
हा अहो इल्यापासून काय लावला या आजोबा पंजोबा?
काय होतंय तुम्हाला?
हा माका आजोबा पंजोबा असला काय म्हणायचा नाही, माका की नाही मिस्टर जांभाडे असं म्हणा,
काय झालं? मग काय म्हणायचं?
काय या म्हाताऱ्यांचा
काय हे? काय पण झालं तरी काय तुम्हाला नक्की?
बरोबर की नाही? आता माका काय झाला मोठी यादी आहे. आता या बाळा तूच सांग बाबा.
काय माहिती आहे मॅडम, एकवीस जूनला जागतिक योग दिवस असताना तेव्हा ह्यांनी आपले वेगवेगळे आसना करतानाचे फोटो टाकले, त्या सगळ्या ग्रुपवर फेमस झाले.
यांनी?
हा आता परवा ह्यांच्या नवीन सुनेचा हळदी कुंकू होता घरात. बायको काय म्हणाली, त्या भागवताकडे जाऊन बसा, पण ह्यो म्हातारा ऐकणार हो, ह्यो घरातच थांबलो.
अरे
आणि मग त्यांच्या त्या ग्रुपच्या बायका इल्यो, एकदा येऊन तर बघवाल्यो. त्यांका आधी ह्यांनी आपलो कविता वाचून दाखवल्या आणि मग आसना करताना धनुरासन करत होते तेव्हा झाली यांची धनुकली वाकडा.
अरे बाप रे, काय हे मिस्टर भांबाडे, हे तुमचं वय आहे का असलं करायचं?
मग
आणि जरा बायकोचं ऐकावं.
बाईनो हैता काय सांगतात ना, माका एक प्रश्नाचं उत्तर द्या.
बोला.
तुमचं भाऊ तुमचा ऐकता काय हो?
घो म्हणजे काय?
अहो भो आहे का माहित ना? अहो तुमचा दगड, अहो नवरो तुमचो.
काय तुम्ही जाऊ दे डॉक्टर, मला तुम्ही व्हॉट्सअपवर यांचे
काय नको त्या
मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती कळवतो त्यांच्या व्हॉट्सअपवरती कळवतो.
हे पाठवा.
बाईंदू
हां.
आता
तुमचा व्हॉट्सअपचा नंबर हा मग माका देऊन ठेवा.
हो आहे ना. व्हॉट्सअप कशाला हवाय तुम्हाला?
अहो काय विचारता, मी मी पेशंट असं काय भानगड नाही हो, पण माझे ना तब्येतीचे चढ उतार सगळे कळवीत राहून थोड्या थोड्या येळान
हे बघा, तुम्ही जे होतंय ते पाळेकर चाळेकर डॉक्टरांना सांगा आणि ते मला व्हॉट्सअप करतील आणि नंतर मी सांगेन.
आणि त्यांचो फोटो कळले माका व्हॉट्सअपवर.
जमलं.
बायानू ह्या भडिया गादी कोणी देऊ नको व्हॉट्सअप नंबर नंबर. <laughs> पण बरा वाटलं म्हणजे काय माहित आहे, बाईंचा हात गुण.
आता वाईट बरं वाटला. हा
हे बघ पायात कशी ताकद येऊ लागली, सरसराक लागले रकात.
दिला ना.
हा
आता काय शेवटची इच्छा?
कशी मेले आहेत, माका उठसूट काय पोचवतात बघतो का रे.
मग
पण आता तू म्हणतस ना शेवटची इच्छा शेवटची इच्छा, ते एकदा माझा म्हणणं काय माहित आहे, एकदा केमका जाऊया काय रे. केम केमच्या डॉक्टरला एकदा दाखवलं ना की फायनल शिक्को मी जगणार की काय बरोबर होणार की काय काय.
केम का केमच्या बाजूक आपलं बबनो राहता, त्याका आधी फोन करते.
हा
हा हा हॅलो
हॅलो, हा बोल बाळा.
हय
अरे मी मालवणातच गेलोय.
मालवणात दिलं मग मेले आहे तातो ऍडमिट आहे, तू काय राहिलं?
अरे त्यांकाच बघू केलंय, तास झालो हॉस्पिटल फिरतय, पण तुमची रूम नंबर काय मला मिळत नाही.
अरे रूम नंबर आमची एकशे आठ, तुला माहिती ना?
अरे हैसर पण एकशे आठच का तुमका?
हा मग चल ये लवकर चल.
हो काय इलय, तास झालं फिरतय.
हो बाबा.
बबलिया ये बाबा ये बाबा बघ बघ कोण तो डॉक्टर बघ बाबा.
काय तात्यानो बरा? अरे काय सगळे डॉक्टरच इलत. बोल.
अरे पण बबन्या तू त्या केमच्या बाजूक राहतस ना,
हो केमच्या बाजूकच रूम आहे माझी.
म्हणजे केमचे डॉक्टर ओळखीचे हत
सगळे पिऊन पासून डीन पर्यंत सगळे ओळखीचे बघ. काय काम आहे ते सांग.
नक्की ना?
नक्की.
ह्या आमच्या तात्यांका एक हाडाचो डॉक्टर बघ चांगल्यापैकी.
ह्या ह्या आडात हा
हा, तात्यांचं नशीब जोरात हा. हाडाचे डॉक्टर म्हणूनच गेले.
काय सांगतो होय
होय मग जा घेऊन ये त्यांका.
अरे ते मालवणात जल्लोष आणा डॉक्टरांचो, तो बघू गेले.
हा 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 होय काय?
बर थांब, त्यांका फोनच लावते आता.
फोन करू नको, त्यांका धरणी घेऊन ये जा, धरणी घेऊन ये.
बर जा.
अशी ना
आत्ता जा, आत्ता जाताना घेऊन येतय.
घेऊन ये घेऊन ये बाबा.
बबण्याचा नेटवर्क लय भारी हा.
हो ऐकून माहिती आहे.
क्रिकेट काय खेळता माहिती हा, पण काय होता तो एका तालुक्यातनं खेळता, बायको दुसऱ्या तालुक्यातनं खेळता.
हा
बायको त्याची कॅप्टन, फायनल जिंकता आणि ह्याका मेल्याक अजून ना राखीव म्हणूनच ठेवलं तरी ना अजून तरी चार चार पाच पाच पदकं जिंकलाय.
हा काय सांगतो मेल्याचा कौतुकच कौतुकच करू मग.
होय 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 लय भारी हा. मग हे बबनो म्हणजे काय सामान्य माणूस नाही.
बाळा अबे डॉक्टरांका घेऊनच गेलाय तुका सांगितल्याप्रमाणे.
या या साहेब या या बघा बघा.
तात्या डॉक्टरांका इल्ल आणलंय बघ.
अरे भाऊनू नमस्कार नमस्कार.
नमस्कार आजोबा, नमस्कार.
इला तुम्ही अहो काय सांगणार, मोठी यादी आहे, एक एक सांगतोय.
काय होतंय तुम्हाला?
काय माहिता माझी ही शिरा ना ती अशी खाली खाली
अहो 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 त्यांका खंय दाखव,
तुमचं दाखवा काय दुखतंय ते.
नाही माझा कसा माहिता, तुमची शिर दाखवली ना की बरोबर कळतला.
झोपा झोपा झोपा,
हा
झोपू नका, ते सकाळपर्यंत उठणार नाही असेच तपासा त्यांना.
तिथंच तपासा हो.
आजोबा, हा पाय वरती करा,
आ करता करता I
ते वरती करा.
I I I I I. आता काय वर करू?
काय नको, काय नको.
हा, सांगतो तेवढाच वर करायचं.
तेवढं तेवढं सांग.
रॅडिक्युलोपॅथी. येस सर.
काय म्हणतो तर बघ
काय
तुमका रॅडिक्युलोपॅथी.
काय म्हण काय सांगता बघितलं,
तुमका
तुमका
मी
तुमका काय कळाला?
समज
सांगितलं होतं खयच्या डॉक्टरला कळत नाही, पण केमच्या डॉक्टराकच माझं निदान करतो नाही.
तुमका समजलं काय बोलले ते?
मग बरोबर सांगितलं आणि
काय ता
काय ता? हो,
मग हो मंडळीनू, माझं दांडो खाया. I I I मंडळीनू, मी पाचेत होतोय ना तेव्हा जी काय धावत इली एक रेडी आणि माझ्या ज्या कुल्यान मारल्यान टेप, आणि ते दिवशी पासून माझी जी काय झाली रेडी किलो पाटी ती आतापर्यंत
बसा बसा बसा.
फुल्याची पार्टी झाली कसं आहे?
हा आतापर्यंत बघतोय.
काय सांगतात तुमका?
हा बरोबर की नाही, समजलं की नाही तुमका?
पाहिलं मंडळी, असे आमचे गावचे पेशंट.
काय सांग? अरे
बघ, सांगून दिलो.
अरे बाळा, एक रंगीत बातमी अरे,
काय म्हणता?
काय?
आपल्या या उमेश दादा आपली बँकॉकची तिकीट बुक केला.
हा.
काय सांगतोय,
सगळ्यांची
सगळ्यांची
मी सुद्धा येणार
बँकॉकचं नाव काढल्यावर बघा म्हातारं कसं आमचं ताट झालं
ताड झालो.
झाला काय सगळं. हा हा
झालं ना? चला तर मग मंडळी, पुढचा जल्लोष.
चल चलतो.
बँकॉकला. आता ताड झालो. चल चालू.
चला.
चला चला.
होतंय गडबड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली. अरे होतंय गडबड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली. आता अधीर झालो या, अगं अधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतंय बुलेट पळतंय चिंगट रंगात आलं या. झालं झिंग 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 झिंग.